हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका न्यू ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा, म्हणजे सोमवारचा. तर इथे आमचा कृष्ण तयार होतोय, आमचा लड्डू गोपाल तयार होतोय इकडे. शाळेमध्ये जन्माष्टमी साजरी करणार होते, त्यासाठी कृष्णाचे कपडे घालून यायला सांगितले होते. म्हणजे कंपल्सरी असं सांगितलं नव्हतं, फॉर्मल म्हणजे आपले ट्रेडिशनल पण चालले असते, कुर्ता पायजमा वगैरे. तर मीच विचार केला की कृष्ण करून पाठवायचं ह्याला, कारण लहानपण एकदाच येतं आणि हे आठवण असते लहानपणीची. आता हा उद्या व्हिडिओ फोटोज वगैरे बघेल, मोठा झाला की ह्याला आठवण येईल, हा मी कृष्णा झालो होतो वगैरे. आणि ह्या सगळ्या गोष्टी लहानपणीच असतात, मोठं झालं की लाईफच वेगळी असते. ह्या सगळ्या गोष्टी लहानपणीच करायला मिळतात. आणि ह्याला आवडतं पण, म्हणजे माझ्या ह्या कृष्णाला आवडतं पण काय पण असं छान तयार होऊन वगैरे जायला, कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हणत तो. रेडी होतो लगेच, काय बनवायचं किंवा काय तयार वगैरे करायचं असेल तर लगे हो म्हणतो. आणि हे कपडे त्याच्या ताईने आणले होते मार्केटमधून. तर हे कपडे एकदाच यूज होणारे आहेत, कारण वर्षाला मुलं वाढत असतात आणि वर्षातनं एकदाच या कपड्यांचा वापर होत असतो. आणि कपडा पण एवढा खास नसतो या कपड्यांचा. मग नंतर कुणाला ते देता येतात म्हणून मी म्हटलं जाऊ दे, लहानपण एकदाच असतं आणि ह्या गोष्टी एकदाच होतात, आठवण राहते, म्हणून मी कृष्णा करून पाठवत होते त्याला. आणि हे तिलक लावण्यासाठी मी श्रुतीला, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये राहते श्रुती, ती श्रीकृष्णाची खूप खूप मोठी भक्त आहे, इस्कॉन टेम्पलला वगैरे जात असते आणि ती तिलक लावून घेते असा छान असा. मग तिला परफेक्ट जमत होतं, त्यासाठी मी तिलक लावण्यासाठी तिला बोलवलं. आणि ती पण यशोदा होऊन गेली होती शाळेमध्ये. आणि हे सगळे एकाच शाळेमध्ये जातात, माझी मुलं आणि ह्या आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात मुली. तर इथे मस्त आपला श्रीकृष्ण तयार झाला आहे, नजर लागेल इतका सुंदर माझा कृष्ण दिसतोय. आणि फोटोशूट करायला टाईमच नाही भेटला, कारण शाळेला आधीच वेळ झाला होता, रिक्षा खाली येऊन थांबली होती त्याची. आणि विहान त्याला सोडायला जात असतो, विहानची रोजची ड्युटी आहे, तो स्कूलमधून येतो आणि ह्याला सोडून येतो रिक्षाला. नंतर तो फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे करून मग तो त्याच्या कामाला लागतो. तर इथे मी ह्या दोघांचं सगळं झाल्यानंतर माझ्या म्हणजे कामाला लागली मी, देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजा करायला खूप वेळ लागतो, कमीत कमी दोन तास तरी लागतात मला देवपूजा करायला. दोन म्हणजे आठवड्यातून तीन वेळा मी पूजा, म्हणजे तीन दिवस मी पूजा करत असते, रोजच नाही होत, तर आठवड्यातून तीन दिवस असतात ते पूजा करते. आणि नेहमी अशीच पूजा करते मी. हे सगळं आधी घासून घेते. ही व्हाईट मार्बल लादी आहे, ह्याला डाग वगैरे जरा हळदी कुंकूचा म्हणजे लागला तर लगेच दिसून येतो आणि तो तसाच राहतो, त्यामुळे मी स्वच्छ घासून घेते आधी देवारा छान सर्फ एक्सेल किंवा आपलं कुठलं पण डिटर्जंट पावडर वगैरे घेऊन, नंतर मग गोमूत्र घेऊन थोडंसं पुसून घेते, स्वच्छ करून घेते. आणि ते इथे छान देवारा स्वच्छ करून झाला आहे. आता मी देवांच्या मूर्त्या स्वच्छ करते, देवांना आंघोळ घालते छान अशी. तर माझा एक व्हिडिओ आहे, माझ्या दिवसाची सुरुवात देवपूजेने असा चार महिन्याच्या मागे सोडला होता, त्याला छान प्रतिसाद मिळतोय, दहा हजार लोकांनी तो बघितला आहे. त्याला दोन कमेंट आले होते, ताई तुम्ही देवा देव कशाने साफ करता, तर मी त्यांना रिप्लाय दिला होता, तरी पण मी एकदा सांगते परत एकदा. तर मी ॲक्लिन पावडर मिळते, ॲक्लिन पावडरने हे देव सग स्वच्छ करून घेते. ॲक्लिन पावडरमध्ये केमिकल नाही आहे कुठलंच, तर पितांबरीमध्ये थोडंसं केमिकल असतं आणि पहिला पितांबरीनेच घासत होती मी, तर आत्ता मी ॲक्लिन पावडर वापरायला लागले. वर्ष वर्ष दोन वर्ष झालं मी ॲक्लिन पावडर वापरते. तर छान असं स्वच्छ करून घेते. आणि इथे मी कृष्णा दाखवत होती, हा माझ्या लग्नामधला कृष्णा आहे छोटासा, तो पांढरा झाला होता पूर्ण. तर तो विसर्जन पण करायची इच्छा नाही झाली माझी. तर दुसरा कृष्ण हा मोठा दिसतो ना, कृष्णाची मूर्ती, ती मी गेल्या वर्षी घेतली होती छान अशी मोठी.
आणि म्हणजे ही चांदीची जी मूर्ती आहे गणपती बाप्पाची ती मी रूपम न रूपम म्हणून लिक्विड येतं, त्या रूपम लिक्विडनं मी साफ करत असते. तर ही ती गणपती बाप्पांची मूर्ती पण मी तुम्हाला दाखवते. तर गेल्या वर्षीच ही मूर्ती घेतली आहे मी. तर इथे मध्ये मध्ये थोडंसं पोकळ झालं आहे, तर तशी मूर्ती नसू नये घरात असं म्हणतात, त्यामुळे मी आता ह्या वर्षी चेंज करणार आहे. दगडूशेठ हलवाईची मूर्ती घेणार आहे, माझा विचार चालला घ्यायचा. तर हे असे मी देव सगळे स्वच्छ करून आंघोळ घालून घेतले देवांना. आणि इतर जे वस्तू आहेत जसं तांब्या, आरत किंवा बत्ती वगैरे, ह्या घंटी वगैरे असतात ना, ह्या मी पितांबरीनं साफ करत असते. तर इथे सगळे मी एकदमच स्वच्छ करत नाही, थोडं थोडं घेते, कारण लगेच पुसायचं असतं, नाहीतर त्याला डाग पडले पडतात तसेच. त्यामुळे मी देव वगैरे स्वच्छ करून घेतले, नंतर पुसून साईडला ठेवून बाकीच्या गोष्टी आम्ही धुवून पुसून घेते. तर दोन ह्या घंट्या दिसतात तुम्हाला, ह्या <laughs> मोठ्या घंट्या आहेत. तुम्हाला वाटतं असेल ह्या घंट्या एवढ्या मोठ्या कुठे लावतात, तर एक मंदिरामध्ये लावतो, म्हणजे देवघरात लावतो एक, आणि एक मेन डोरच्या बाहेर, म्हणजे मेन डोर डोर बेल लावायला विसरलो होतो आम्ही, मोठा जोक झाला होता आमच्यासोबत, म्हणजे विसर नंतर आम्हाला लक्षात आलं, अरे म्हटलं डोर बेललाच लावायची राहून गेली. तर त्या म्हणजे त्यामुळे आम्ही ही घंटा बाहेर लावतो. आणि मोजकीच माणसं अशी आहेत जी घंटा वाजवतात वरती लक्ष गेलं तर, नाहीतर मग सगळे जास्त करून कडीच वाजवतात दरवाजा बंद असेल कधी तर. तर सोमवार पण होता आणि मला शिवलिंगची पूजा पण करायची होती, त्यामुळे मी हे सगळं घासून घेत होते व्यवस्थित. शिवलिंगचे जे आपलं काय म्हणतात त्याला धा धारा वगैरे आणि कलश वगैरे हे सगळं मी स्वच्छ घासून घेत होती. ते इथे अशा प्रकारे मी सगळे देव म्हणा किंवा बाकीच्या इतर गोष्टी, देवांच्या वस्तू वगैरे सगळ्या स्वच्छ करून पुसून घेतलेत. आणि मी हे तांदूळ म्हणजे जेव्हा आता पावसात काय होतं लवकर चित्ती वगैरे पकडते तांदळाला, त्यामुळे मी एक आठवड्यातनं दोन वेळा बदली करत असते. आणि नंतर मग उन्हाळ्यात वगैरे कधी पौर्णिमा अमावस्या असं मी तांदूळ बदली करत असते. हे वाट्यामध्ये असतात किंवा अन्नपूर्णेच्या खाली वगैरे असतात आणि ते मी जेवणाला वापरते आणि थोडेसे मी कावळ्यांना किंवा पक्ष्यांना टाकून देत असते आणि बाकीचे मी जेवण आपण बनवतो ना तेव्हा वापरते. तर हा लाल कपडा मी आठवड्यातनं एकदाच धुते, कारण ह्याचा कलर लगेच निघून जातो, पांढरा होतो, त्यामुळे मग हे आठवड्यातनं एकदा कपडा धुते धुत असते. नंतर मग मी पुसूनच ठेवत असते सगळं. तर इथे मंगल कल कलश ठेवण्यासाठी मी हे अष्टकमल असं बनवून घेतलं तांदळाचं. थोडंसं हळदी कुंकू सोडून मी मंगल कलश ठेवत असते. आणि ह्या तांब्यामध्ये मी थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू आणि एक सुपारी आणि एक नाणं टाकत असते, म्हणजे तांब्यामध्ये पाण्यामध्ये. आणि हा नारळ ना मी आता चार महिनेच झालं बदली केला होता, तरी आता आणि परत कोंब आला आहे. तर नारळांना इकडच्या गरमीमुळे माहीत नाही लवकर कोंब येतो. तर असे कितीतरी नारळ मी गावी पाठवत असते किंवा जाताना मी घेऊन जात असते माझ्या बहिणींच्या शेती शेतामध्ये किंवा आई मम्मीच्या शेतामध्ये वगैरे लावत असते. एवढी मोठी मोठी झाडं आलेत नारळाचं नारळाची झाडं. तर आज आहे चौथा श्रावण सोमवार आणि आजची शिवामूठ आहे जवस. तर माझी मस्त असं शिवलिंगच्या पिंडीची पूजा वगैरे झालेली आहे. आणि हे कण्हेरची फुलं आहे ती जी येल्लो कलरची दिसते. हा व्हिडिओ मी संध्याकाळी कंटिन्यू ठेवला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. तर गेल्या वर्षी मी गव्हामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती मी ठेवली होती, कारण मी त्या गेल्या वर्षीच नवीन मूर्ती घेतली होती श्रीकृष्णाची. तर ह्या वेळेस मी काय केलं, फुलांमध्ये आणि काकडीमध्ये छोटी मूर्ती जी आहे ती काकडीमध्ये ठेवली आणि मोठी मूर्ती आहे ती फुलांमध्ये ठेवली होती.
तर मी इकडे स्वयंपाक पण करायला घेतला होता. माझं तिकडचं देवाचं काम झाल्यावर इथे मी शिरा करायला घेतला. मस्त असं तुपातला छान शिरा बनवला होता मी. आणि आपलं रोजचं जेवण डाळ भात लोणचं किंवा पापड वगैरे. तर पापड आमच्या घरी नेहमी लागतातच. विहानला म्हणजे पापड खूप आवडतात. तो पापड असले की दोन घास एक्स्ट्रा खातो. त्याच्यासाठी मी दोन का होईना पापड रोज तळत असते. तर त्याच तेलामध्ये मी दा डाळीला तडका वगैरे दिला आणि तडक्याची डाळ एक नंबर लागते. म्हणजे तडक्यातच तिखट मीठ घातलं ना, म्हणजे लसणीची फोडणी दिल्यानंतर ते एवढी छान डाळ लागते ना. माझी मम्मी अशी बनवते, खूप भारी डाळ लागते, मला खूप आवडते अशी डाळ. आणि मी अशी बनवत असते म्हणजे आठवड्यातनं दोन तीन वेळा आणि न अदरवाईज मग वरणच असतं आपल्या घरी. तर इथे भात वगैरे झाला आहे आणि ते मी दहीकाला करायला घेतला होता. पोहे भिजवून वगैरे असा दहीकाला करतात तसा दहीकाला केला आहे मी इथे छान असा. आपल्या श्रीकृष्णाला लोणी खूप आवडतं, तर इथे मी लोणी पण करायला घेतलं होतं आणि आपला श्रीकृष्ण इथं लोणी खातोय. म्हणजे मी पंचामृतच्या वाट्या पण तयार केल्या होत्या आणि ते लोणी पण तयार झाले. माझं सगळं नैवेद्याचं काम मी केलं होतं. आणि इथे मी मोरपंखावर राधा असं नाव लिहित होती. तर एक यूट्यूबवर मी बघितलं होतं, मोरपंख में छिपा है राधा का नाम, तर मी तेच बनवत होती. आणि खरोखरच असं राधा किती सुंदर नाव असं तयार झालं आहे त्या मोरपीसमध्ये, तर खूप भारी वाटत होतं मला. तुम्ही शेवट बघा हां.
तर इथे बरोबर बारा वाजले होते आणि आपला श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. तर हाती घोडा पाल की जय कन्हैया लाल की म्हणत मी कृष्णाला फुलातून बाहेर काढलं बाळकृष्णाला आणि मस्त असं पंचामृताने स्नान घातलं. तर लड्डू गोपालाची आपलं छान आंघोळ झाली आणि वस्त्र वगैरे घातले आणि हेच ते वस्त्र मी ठाण्यातून घेतले होते. अजून एक वस्त्र आहे ते खूप मोठं होतं आणि पाळणा छोटा असल्यामुळे ते वस्त्र असं पसरल्यासारखं दिसत होतं, त्यामुळे मी घातलं नाही. आणि पाळणा छोटा असल्यामुळे दोन्ही श्रीकृष्णाच्या मूर्त्या एकत्र बसल्या नसत्या, त्यामुळे मी छोटी मूर्ती आधी पाळण्यात घातली, नंतर मग मोठ्या मूर्तीला. आणि एवढे भारी आपले लड्डू गोपाल दिसत होते ना, सुंदर मस्त, असं वाटत होतं <laughs> नजर माझीच लागेल. तर मी नजर काढण्यासाठी काळा टीका पण लावला होता. आणि पूजा आरती झाल्यानंतर कितीतरी वेळ मी बसून होती देवाजवळ, म्हणजे एवढं भारी वाटत होतं, मन खूपच प्रसन्न वाटलं मला पूजा झाल्यानंतर. तर पूजा आरती झाल्यावरसुद्धा मी खूप वेळ बसून होती, म्हणजे असं जाऊन झोपावं असं वाटतच नव्हतं मला, एवढं भारी वाटत होतं. पूजा आरती केल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, तर खूप मन प्रसन्न होतं, खूप भारी वाटतं मला पूजापाठ करायला वगैरे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर दोन दिवस लेट झाले, म्हणजे कृष्ण जन्माष्टमी होऊनसुद्धा दोन दिवस झाले, तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. नेहमी तुमच्या लाईफमध्ये श्रीकृष्ण आनंद आणि तुमचं आरोग्य सुदृढ ठेवू देत, हीच कृष्णाकडे प्रार्थना. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.